हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वार वगैरे सगळा गोंधळ आहे. कमेंट खूप असतात की ताई कुठला व्हिडिओ, तर ताईनं हा 2-3 दिवसापूर्वीचाच व्हिडिओ आहे. जसं तुम्ही पाहिलं की सोमवारी आपण पसारा वगैरे आणलेला होता, त्याच्यानंतरचा हा दिवस होता मंगळवार. काल प्रचंड कमेंट आलेले होते की ताई व्हिडिओ मोठे करत जा, कमीत कमी 30 मिनिटाचे व्हिडिओ करत जा. तर हो ताईनं, मी लवकरच तुम्हाला मोठे मोठे व्हिडिओ पाठवीन. फक्त आता सध्या ना जसं तुम्ही रुटीन माझं पाहताय, पुढे जाऊन पण व्हिडिओ बघा काय काय चालू आहे घरामध्ये. याच्यामध्ये ना माझी मेहनत जी आहे ती मला डबल करावी लागत आहे. आणि एक मात्र समाधान आहे की माझ्यासमोर बऱ्याचशा गोष्टी मी स्वतः बनवून घेत आहे. म्हणजे काय, तर कुठलीही गोष्ट चुकायचं कारण येत नाही आहे, कारण आपल्याला जसं पाहिजे तसं फर्निचरचं कुठलंही असू दे काम बनत आहे. त्यामुळे हा एक आनंद आहे. अन्यथा काय होत होतं, मी तिकडं आणि इकडं बऱ्याचशा गोष्टी करायच्या आणि पुन्हा मग ती तोडफोड होत होती.
हो, छान वाटतंय घर हिरवळ.
आरू झालेला आहे तयार, माझा स्वयंपाक वगैरे सगळा झालता.
कुठला? हा. हम्म.
तुमचे दादा कामाला जायच्या आधी म्हणलं चला थोडं थोडं कुंड्या ज्या आहेत त्या समोर ठेवून घ्याव्या.
नाही, झाडं बाहेरच ठेवायचे जास्तीत जास्त.
यातील काही ज्या अशा आहेत ज्यांना सावली वगैरे चालती, छोटी छोटी झाडं आहेत ती खाली ठेवणार आहे. आणि जेवढी जेवढी झाडं मोठी मोठी आहेत आणि ज्यांना ऊन लागतं त्यांना वरती न्यायचं आहे. सोबतच वरचा जो पोर्च आहे, एकदम टॉपला टेरेस नव्हे तर वरचा जो पोर्च आहे ना, त्या पोर्चमध्ये बऱ्यापैकी झाडं बसू शकतात. मग त्यामुळं काही सावलीतली जी झाडं किंवा थोडी उन्हाची थोडी सावलीची झाडं जी आहेत ती आम्ही तिथं ठेवणार आहोत. ह्या हिशोबानं सगळं चालू होतं.
ठीक आहे.
हा हा.
स्प्रे आणायचा आहे त्याच्यावर, आता स्प्रे करायचा. ते झाड शुभ आहे बाळा.
कुठलं? खालचं ते. बस.
मागं ठेवतो की दरवाजा तुळशीपाशी. फिरवते इकडे फिरव, असं फिरव.
असं.
हा हा.
ओके.
हा बस.
भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट असतात की सोनाली दारामध्ये मी ह्याला चपल्या सोडू नका. तर हो ताईनं, नाही सोडणार. आपलं चपलाचं स्टँड वगैरे अजून निम्मा पसारा जो आहे तुम्ही घरी ठेवलेला आहे तो आणलेला नाही. जेव्हा स्टँड येईल किंवा आता खूप सारा प्लाय जो आहे तो शिल्लक राहणार आहे, त्याच्यातून छान असं चपल्यांसाठी सुद्धा बंदिस्त जे असतं ना ते बनवून घेणार आहे. भरपूर कमेंट असे होते की ताई जुनं जे देवघर असतं ते आपण दुसऱ्याला देऊ शकतो का?
बऱ्याच कमेंट होत्या यस देऊ शकतो, बऱ्याच कमेंट होत्या नाही देऊ शकत. मी जी माहिती घेतली, मी स्वामींना कॉल करून विचारलं, कारण सागरचं देवघर जे होतं ते द्यायचं होतं. त्यानं पण मला प्रश्न केला की काय करायचं सांग. मी जेव्हा त्यांना विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बिनधास्त तुम्ही ज्याला गरज आहे त्याला देऊ शकता. आता माझ्या जुन्या देवघराबद्दल भरपूर साऱ्या कमेंट होत्या की ताई तुझं जे जुनं घर देवघर आहे त्याचं तू काय करणार.
ती सावलीतलं नाही ना हो? ते छोटूला.
ते पण सावलीतलं.
नारळ हे मम्मा एवढं उचल ना.
काय म्हणते आलेली मला चांगल्या भावनानं जवळ भावना.
आपल्यापेक्षा झाडच होत जाईत.
हा थोडं. हे पण हे उन्हातलं का सावलीतलं हो?
उन्हातलं आहे.
ओ, हे ऊन का सावली?
उन्हातलं आहे ग.
तुला काय
मोठे मोठे जे आहेत उन्हातले आहेत.
आपलं देवघर जसं मी सांगितलेलं होतं, एक तर बनलं तर फर्निचरमध्ये बनेल. बऱ्याच जणींनी ग्रेनाईटला नकार दिला, त्यामुळे आम्ही ग्रेनाईट्स वगैरे तयार आणलं नाही. राहिली गोष्ट सागवानी बघितलं तर सागवानी खूप खूप कॉस्टली आहे आणि त्यात ओरिजिनलची काहीसुद्धा गॅरंटी नाही. अगदी झिरो ओरिजिनलच्या नावाखाली तुमची फसवेगिरी होते, एवढं मात्र 100% खरं आहे. जेव्हा तुम्ही स्वतः लाकूड आणसाल आणि स्वतःच स्वतः ते समोर बनवून घेचाल तेव्हाच तुम्हाला ओरिजिनलची गॅरंटी, अन्यथा सगळी फसवेगिरी.
हा बघा उलाम आले आपल्या घरात. हे ना याचं कटिंग ना तरी कचऱ्यात फेकायला लागलेली. हे म्हणले मला पाहिजे, हे घेऊ. काय आहे डिझाईन, काय आहे खास, काय आहे ही डिझाईन, काय केली?
बेडच्या मागं करायची.
हां हां, ह्याचं वय. ते कशावर करणार?
कशा?
ही डिझाईन कशावर चिटकवणार?
बेडच्या मागं सनमाई बोल.
सन्मय का बरोबर?
तर हे मटेरियल कुठलं आहे तर ॲक्रेलिक तर बिलकुल नाही. मी ज्यावेळेला ओळखीचे दुकानदार होते त्यांना विचारलं बेस्ट कुठलं, तर ॲक्रेलिक नका घेऊ म्हणले, कारण ॲक्रेलिकचं एक असतं की कधीही त्याला कट पडू शकतो, म्हणजे कधीही तडा जाऊ शकतो. त्यामुळे ॲक्रेलिकपेक्षा WPC जे आहे ते घेतलेलं आहे. आता ही जी कल्पना आहे ते आपले कार्पेंटर आणि तुमचे दादा यांच्यामध्ये ठरलेली होती. सुरुवातीला आम्ही आपलं जे काय फर्निचर आहे त्याच्यामध्ये ठरवलेलं होतं, पण ते फर्निचरचं त्या जागी जर तेवढंही करायचं म्हटलं तर खूप हेवी होत होतं सगळं. मग हेवी सगळं करण्यात अर्थ नव्हता, कारण हल्ली भरपूर सारी आलेले आहेत ज्याच्यामध्ये बघा टप्पे टप्पे टाकून देवघर केली जातात, पण ते कुठलंही शास्त्रानुसार नाही आहे. कारण देवघर हे एकदम असं म्हणतात ना, एका जागीच देव बसलेले असावे, असे पायऱ्याने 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 असे देव बसलेले असू नये असं म्हणतात. त्यामुळं मग मी ते नवीन आलेली कुठलीही व्हरायटी म्हणजे सिलेक्ट केली नाही. सरळ आपलं म्हटलं पाठीमागच्या साईडनं अशा पद्धतीनं आपण बनवून घ्यायचं आणि आपलं जुनं जे देवघर आहे ना ते याच्यामध्ये ठेवायचं.
पडेल पप्प्या.
नाही नाही.
नाही नाही नाही, काय पडत नाही ते, धक्का लागून पडणार, पडत नाही, थोडं बसले चांगली.
बदला. ही छान वाटते ना बाबा.
ही मस्त वाटते.
हा.
हे पण छान वाटते.
त्याला असं काय होणार नाही, पण पडलं की आता कणका आहे.
नाही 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 नाही, पडत नाही, थोडा बसले व्यवस्थित.
ते त्यांना सांगितलं जरा कान.
तुम्ही ते लॉक आत अडकले की नाही ते.
घाल. स्लायडिंग.
घे तिकडे लागलं.
ए बाबा, जरासा रस्ता सोडून बस. ओ महाराज, जा जरा साईडला सरका. ए शेरू, ए बाबा. हा. शेरू, जा साईडला बस, साईडला बस, जा शेरू. काय हो, चल चल तिथं बस, चल खाली बस, चला चला, घ्या वेला तिकडं खाली घ्या.
येतं बस रे, ये चल, येते, ये इकडे. या येते या.
चल तिथं चल.
ये.
पूजा झाली, बऱ्यापैकी शिफ्टिंग झालं. बऱ्याच जणींना वाटत असेल की आता ताई फ्री झाली, कुठली फ्री होते, उलट त्याच्यापेक्षा डब्बल टिब्बल माझी मेहनत जी आहे ती वाढलेली आहे.
हे तुम्हाला ग्रेनाईट किती पाहिजे सांगा पुढे.
ग्रेनाईट होय, पुढं पुढे आलं तर चालतंय का?
चालते हो, त्याला काय नसते असं.
तसं नाही म्हणत मी, बॅलन्स होईल का म्हणते मी.
बर पप्पू, 18 इंच घेऊया काय पुढं? 18 इंच बाय.
दरवाजा कितीपर्यंत आत सरतोय जर ते बघून घ्या.
समोर काय सुरू आहे तर उंबरठा पट्टी जी आहे ती लावायची आहे. ऑलरेडी आपल्या ह्याला उंबरापट्टी आहे, कारण आपली चौकट जी होती ती सागवानी आहे आणि त्याला ऑलरेडी उंबरठा आहे. पण मला तेवढा नको होता, तो छोटा वाटत होता. आणि माझं होतं की मला खात्रीने एक सागवानी बसवायचं आहे, कारण चौकटी दरवाजे असतात सागवानी, घेतात पैसे आपल्याला सागवानी म्हणून भरपूर, पण मला तर विश्वास नव्हता की बाबा यांच्याकडून हे खरंच असू शकतं का. त्याच्यापेक्षा आम्ही काय केलं की ओरिजिनल ओळखीतून जे सागवानी तुकडा आहे तो घेतलेला आहे आणि तो बरोबर त्या साईजनं कट करून आता तो उंबरा म्हणून तिथं आम्ही फिट करणार आहोत, जेणेकरून थोडासा उंबरा जो आहे तो आपला मोठा पण होईल आणि आपण म्हणतात की सागवानी उंबरठा असावा, ते एक मनाला हे होईल म्हणून आणून कट केलेला आहे.
त्याचं पॉलिश वगैरे झालं, चांगल्यापैकी फिटिंग झालं की मी तुम्हाला दाखवेन. आणि कितीला बसलेलं आहे तर 1500 रुपयाला ते तेवढं बसलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती महाग आहे. आता मी तुम्हाला घेऊन जात आहे वरती, ज्याला आपण म्हणतो ना टोपी टॉपला, तर टेरेसच्या वरचा भाग जो आहे तिथं आलेला आहोत. सोलर इथं बसवलं आहे. बरेच जणी म्हणतील की टाकी खाली बसवली आहे आणि तुम्ही सोलर वर कसा काय बसवला आहे. मी तुम्हाला कडचं रेलिंग दाखवत आहे. इथं आम्ही कुठलंही स्टीलचं वगैरे रेलिंग घेतलं नाही. इथं जे आपलं ह्याच्यातलं भिंतीतलं बांधकाम होतं ते होणार होतं, पण पुन्हा आम्ही म्हणलं की वरती जर आम्हाला सोलर बसवायचं झाला, काही जर बसवायचं झालं तर ते उगाच फोडाफोडी करण्यापेक्षा तुम्ही आपलं आम्हाला जे असं लोखंडी असतं ना ते रेलिंग करून द्या. आमचा एरिया बघू शकता आजूबाजूचा. खास इथं जागा घेण्याचं कारण हेच होतं की मला इथला प्रशस्तपणा, मोकळी हवा, कारण मी जिथं राहत होते तिथं कोंदटलेली हवा होती. अगदी बाहेर असं डोकं जर काढलं तर तुम्हाला कधी कुठलं वातावरणसुद्धा जास्त दिसणार नाही, फक्त वरती दिसत होतं. खास ह्या लोकेशनसाठी, ह्या वातावरणासाठी मी हे म्हणजे सिलेक्ट केलेला होता जागा प्रशस्त. आता झालं 2 वर्षात आता इथं खूप डेव्हलपिंग सुरू आहे. तुम्ही बघू शकता बांधकामं तेवढीच आहेत, प्लॉटिंग तेवढीच आहेत, सगळे गेलेले आहेत आणि आता जागा सगळ्या बांधायला निघालेल्या आहेत. त्यामुळं थोड्या सोडल्या तर सगळं आता डेव्हलप 1-2 वर्षात आणि पुन्हा हे तिथल्यासारखं होणार आहे. पण आहे तोपर्यंत चला म्हणलं आनंद घेऊया. तर हा पूर्ण आमचा जो एरिया आहे, बऱ्याच जणींचं म्हणजे कमेंट असतात की पत्ता सांग, तर ताईनो मी व्हिडिओमध्ये कसा पत्ता सांगू, नाही सांगू शकत की मी बाबा अमुक ठिकाणी राहते वगैरे. तर सोलरची प्राईस जी आहे ती कमीत कमी 35,000 क्रॉस झालेली आहे. अजून पण आहे काम बाकी, जे दादा आहेत बसवणारे ते येतील तेव्हा मी तुमचं बोलणं करून देईन. म्हणजे बऱ्याच कमेंट आलेल्या त्यांना फायदेशीर ठरेल. आपली पाण्याची जी टाकी आहे ती खाली आहे आणि वरती सोलर बसलेलं आहे. बऱ्याच कमेंट येतील की असं कसं बसवलं, तर बघू शकता इथून पाईपलाईन जी करून नेलेली आहे डायरेक्टली खाली, खालच्या साईडला एक मोटर बसणार आहे, त्याला ॲटोचं काय काय केलेलं आहे तुमच्या दादानं. पण आरूच आपण मेडल बघूया ताईंनो. तर ताईंनो आरूला ना मेडल मिळालेलं आहे. दाखव आरू, माशांना दाखव, बघू माझ्या हातावर ठेव. तर हे बघू शकता. आरू बाळा सांग कशासाठी मिळाले तुला मेडल?
कलरिंगमध्ये सेकंड रँक आल्याबद्दल.
तर कलरिंगमध्ये सेकंड रँक आल्याबद्दल मेडल मिळालेलं आहे. ओके.
रंगोत्सव.
रंगोत्सव सेलिब्रेशन जे होतं त्याच्यामध्ये तर आरू ना जास्त करून स्पोर्ट असं चित्रकला वगैरे, हा
हँडरायटिंग, कलरिंग आणि स्पोर्ट्स.
हां, हँडरायटिंग पण छान आहे आरूचं, कलरिंग पण छान आहे, खेळ पण छान आहेत आणि स्कूल पण छान आहे. फक्त एवढंच आहे की जास्त करून जोर जो आहे तो खेळ खेळ म्हणजे स्पोर्टकडं आहे ना. पण असो, असं भरपूर आणायचं.
दीदीची.
आणि पळ पळ पळ. आणि इकडे बघू शकता ही किट्टोची आहेत, हे किट्टोला मिळालेली.
अजून भरपूर आहेत ताई नो, मी दाखवेन तुम्हाला. हे 17चं आहे, 18चं आहे, हे 19चं आहे, 20, 21 भरपूर आहेत.